Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
या ठिकाणी हे सगळे जे माता भगिनी बंधू गेले दीड दोन तास बसलेले आहेत, आपले सगळे उद्योग व्यवसाय बाजूला ठेवून या कामामध्ये सहभागी होण्यासाठी, या मोर्चामध्ये येण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत, त्यांची जी शुद्ध भावना आहे धर्मरक्षणाची, याच्याकरता या सर्व माता बंधू भगिनींना मी नमन करतो, त्यांच्या अभिनंदन करतो. आणि आज तुम्ही एक प्रतिज्ञा केली पाहिजे की याच्या पुढं ही जी पंचक्रोशी आहे, घारगावची पंचक्रोशी, या पंचक्रोशीमध्ये लव जिहादची एकही घटना घडणार नाही. लव जिहाद मुक्त घारगाव पंचक्रोशी असा निश्चय तुम्ही केला पाहिजे. हा नुसता सभेमध्ये करण्याचा निश्चय नाहीये. आज तुम्ही या ठिकाणी एकजूट दाखवली, हा एकजुटीचा जो भाव आहे हा तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास बाळगावा लागेल असं मला तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी अनेक संघटनांनी, अनेक संस्थांनी अतिशय उत्कृष्ट असं योगदान दिलं, म्हणून आज या या जन आक्रोश मोर्चामध्ये आपल्याला यश मिळालं. बजरंग दलाचा तर उल्लेख आहेच, परंतु बजरंग दलाबरोबर इतर ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, ज्या हिंदुत्ववादी लोक आहेत, त्यांचं सुद्धा जरूर आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या सेवेची दखल घेतली पाहिजे. अतिशय चांगली मार्गदर्शना तुम्हाला या ठिकाणी झालेली आहेत आणि त्याच्यातून एका योग्य भूमिकेपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे. परंतु मला थोडेसे दोन महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मी असं ऐकलं की या घारगावमध्ये गोहत्या मोठ्या प्रमाणात होते किंवा गोहत्येला प्रोत्साहन दिलं जातं. या घारगावमधून गाईचे ट्रक रवाना केले जातात. पोलिसांची ऍक्शन कधीही चांगली नसते, परिणामकारक नसते, प्रभावी नसते. मी असं ऐकलं की या घारगावच्या परिसरामध्ये गांजा तस्करी, ट्रक तस्करी चालू आहे आणि युसुफ चौ चौगुले नावाचा एक नालायक माणूस, हा गुंड, हा या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार आहे. आणि इथले जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत खेडकर साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथं जर गुन्हेगारीचं जाळं निर्माण झालं असेल, ड्रग्स ड्रग तस्करीचं जाळं निर्माण झालं असेल, लोक व्यसनी बनले असतील, लव जिहादच्या केसेस घडत असतील, गाईचं रक्त सांडलं असेल, तर खेडकर साहेब तुम्ही तुमचं काम नीट करत नाही, तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडत नाही, इन्स्पेक्टर म्हणून तुम्ही नापास आहात. या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आलेले आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी, डीवायएसपी आलेले आहेत, ऍडिशनल एसपी आलेले आहेत, त्यांना मी सांगतो आजच खेडकर साहेबांची उचलबांगडी झाली पाहिजे. कारण मी अनुभव घेतला, पाच दिवस लागत नाहीत. हे लव जिहादींच्या गांडीत किती दम असतो आम्ही अनेक वेळेला अनुभव घेतलेला आहे. एका दिवसात मुलगी घरी जाते, कोणताही प्रसंग आला तरी एका दिवसात घरी मुलगी जाते. एक पुण्यामध्ये सीपी नीलम जाधव आहेत, त्यांच्याकडे आम्ही एक लव जिहादची केस रात्री बारा वाजता नेली, दुपारी बारा वाजता ती मुलगी घरी गेली आणि तो हरामखोर जेलमध्ये गेला. पोलीस करू शकतात हे, पोलिसांकडे इच्छाशक्ती पाहिजे. एक एपीआय नाईक आहे, त्यांनी नागपूरवरनं ते जोडपं धरून आणलं आणि धरून आणल्यानंतर त्या हरामखोराला सांगितलं की तुझं एन्काउंटर करून टाकेल, तू ताबडतोब घरी जा, पोरीकडे बघायचं सुद्धा नाही. तो बिचारा घरी निघून गेला हरामखोर, आणि ती मुलगी आप आपल्या घरी गेली, तिथं लग्न सुद्धा आम्ही लावून टाकलं. म्हणजे पोलिसांची इच्छाशक्ती असली तर एक दिवसात लव जिहादची केस संपुष्टात येते. परंतु इथं खेडकरनी गुन्हा केलेला आहे, खेडकरनी बेजबाबदारी केलेली आहे, खेडकरनी लबाडी केलेली आहे, खेडकरनी हरामखोरी केलेली आहे, खेडकरनी युसुफ चौगुलेचे पैसे खाल्लेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, मी दोन दिवस खेडकर इन्स्पेक्टर बरोबर बोलत होतो, एकही जबाबदारीचा शब्द तिच्या तोंडातनं बाहेर आलेला नाहीये. त्या मुलीच्या आईला हा माणूस म्हणतो की तू इतके दिवस तुम्ही काय करत होता? अरे तू ज्या खुर्चीवर बसला, तुला एवढी प्रशासनाच्या अधिकार पदाची खुर्ची दिली, तुझी जबाबदारी काय आहे? तिथं लिहिलेलं आहे सतरक्षणाय खलनिग्रहणाय. लोक तुझ्या दारात आल्यापासून तुझी जबाबदारी सुरू होते आणि काही क्षणात तुझं काम सुरू झालं पाहिजे. परंतु अशा प्रकारची कोणती जबाबदारी तू पार पाडलेली नाही. मी या सभेत सांगू इच्छितो, जर युसुफ चौगुलेवर कायदेशीर कारवाई झाली नाही तर हा समाज उठेल आणि दगडांनी ठेचून त्याला मारेल, हे लक्षात ठेवा. तुम्हाला या सगळ्या लोकांनी सांगितलं की त्यांच्याकडनं काही खरेदी करायचं नाही म्हणून वगैरे, ते बरोबर आहे. ही पाकिस्तानची पिलावळ आहे. यांच्या यांना दोन पैसे दिले म्हणजे ते भारताचं पाकिस्तान करण्याच्या षडयंत्रालाच ते पैसे जातात. तुम्ही शिवाजी महाराजांच्या हिंदुस्थानात राहता, मी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात म्हणत नाही, अख्खा हिंदुस्थान शिवाजी महाराजांचा आहे. शिवाजी महाराजांनी दिल्लीवर, दिल्लीच्या तख्तावर बसण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न महादजी शिंदेनी पूर्ण केलेलं आहे. शंभर वर्षांनी सतराशे त्र्याऐंशी साली दिल्लीच्या गादीवर बादशाचं पोर मांडीवर घेऊन संपूर्ण हिंदुस्थानचा कारभारी म्हणून महादजी शिंदे बसलेला होता. ही अत्यंत गर्वाची घटना आहे. आणि महादजी शिंदे बसल्यावर त्यांनी पहिलं कोणतं काम केलं? महादजी शिंदे तख्तावर बसल्यावर, खेडकर ऐका, महादजी शिंदेनी गोहत्यामुक्त हिंदुस्थान, अटक पासून कटक पर्यंत एकही गाय कापली जाणार नाही, हे फरमान महादजी शिंदेनी जारी केलं होतं. म्हणून तुम्हाला मी आता सांगतो, सर्व धर्म समभाव हा शब्द आता तुम्ही चुलीत घाला. तुम्ही एकच शब्द स्वीकारा, तुम्ही एका शब्दाप्रमाणे काम करा. सर्व हिंदू समभाव, हिंदू समभाव. हिंदू कोणत्याही जातीचा असू दे, साळी असू दे, माळी असू दे, कोळी असू दे, महार असू दे, चांभार असू दे, मांग असू दे, ब्राह्मण असू दे, तेली असू दे, तो माझा सख्खा भाऊ आहे, तो भारत मातेचा पुजारी आहे, तो जगदंबेचा भक्त आहे. ही भावना मनात ठेवा. हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एकावन्न वर्ष झालेले हे वर्ष आहे. साडेतीनशे वर्षांपूर्वी बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर शिवाजी महाराज आरूढ झाले होते. तुम्ही ऐकलंय कधी? कुठला बादशाह, कुठला शहनशाह, कुठला सुलतान, कुठला राजा, कुठला सम्राट बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर बसला होता? म्हणून फक्त आणि फक्त संपूर्ण विश्वामध्ये एकच महापुरुष होता की ज्याच्या कर्तृत्व इतकं महान होतं की बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर बसून त्यांनी राज्याभिषेक करून घेतला. अशा शिवाजी महाराजांच्या पावन भूमीमध्ये आम्ही राहतो. आणि आजचा दिवस कोणता आहे? बारा जुलै, बारा जुलै सोळाशे साठ पन्हाळा.
वरून मध्यरात्री बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद शिवाजी महाराजांना पालखीतनं घेऊन निघालेले होते. सतरा तास शिवाजी महाराजांची पालखी पळत होती आणि नंतर ते विशाळगडावर पोहोचले तेरा जुलैला. आणि बाजीप्रभू देशपांडेंनी सगळ्या आपल्या सहाशे बांदल मावळ्यांना एकच मंत्र सांगितला होता, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. म्हणून बाजीप्रभू देशपांडेंनी मुसलमानांची पंचवीस हजार फौज त्या पावनखिंडीमध्ये फक्त सहाशे मावळ्यांच्या ताकदीने अडवून ठेवली. इच्छाशक्ती असावी लागते. इच्छाशक्ती असली तर सहाशे मावळे पंचवीस हजार मुसलमानांना भारी पडू शकतात. इच्छा असती तर खेडकरांनी एक दिवसात पोरगी आणली असती. ज्यांना इच्छाशक्ती नाहीये त्यांनी सुंता करून घ्यावी, त्यांनी आमच्यावर आमच्यामध्ये राहू नये. मित्रांनो, बाजी प्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा आजचा दिवस आहे. बाजी प्रभू देशपांडे म्हणले, मी माझं कर्तव्य पार पाडलं, शिवाजी महाराजांना सुरक्षित विशाळगडावर पोहोचवलं आणि हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं. आजचे मावळे काय करणार आहेत? आजचे मावळे फक्त एका सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत का? आजचे मावळे शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता लाल किल्ल्यावर भगवा झेंडा लागण्या लावण्याकरता झटणार आहेत. मित्रांनो, हिंदूंची एकजूट, हिंदूंची एकी हेच फक्त अमृत आहे, हेच फक्त उत्तर आहे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणले पसायदानमध्ये? विश्व स्वधर्म सूर्य पाहू. स्वधर्म, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं स्वधर्माचं रक्षण करा, स्वधर्माच्या ज्ञानाच्या प्रकाशात जीवनाची वाटचाल करा, स्वधर्माचं रक्षण झालं पाहिजे, हे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे. मी सांगायची काय आवश्यकता आहे? म्हणून सर्व हिंदू समभाव, आपल्या कष्टाचा पैसा, आपल्या नवऱ्याच्या, आपल्या भावाचा, आपल्या घरातल्या कुटुंब प्रमुखाचा कष्टाचा पैसा हिंदूच्याच खिशात गेला पाहिजे, मुसलमानाच्या खिशात जायला नको. अशा प्रकारची एक भूमिका या ठिकाणी आपण निर्माण करावी. जर आपण आर्थिक बहिष्कार टाकला तर त्यांचं एक दिवस जीवन चालू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. आज तुम्ही या ठिकाणी आलात, हे घारगाव पंचक्रोशीतले सगळे नागरिक इतके, त्यांनी इतकं अभिनंदनीय काम केलेलं आहे की तुम्हाला सांगण्याची एक शेवटची गोष्ट आहे ती सांगतो आणि मी थांबतो, कारण तुमच्या पाठीला आता कळ लागली असेल. बराच वेळ मी बोललोय, कानाला पण त्रास झाला असेल, बऱ्याच शिव्या तुम्ही ऐकल्या असतील. पण मित्रांनो, अलाहाबाद हायकोर्टाने पाच दिवसांपूर्वी निकाल दिलेला आहे, कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्ट काय म्हणतं? भारताला धर्मांतर परवडणार नाही, भारतात धर्मांतर होता कामा नाही. भारतात जर धर्मांतर झालं तर या ठिकाणी हिंदूंची लोकसंख्या कमी होईल, बहुसंख्याक लोकांचं संख्याबळ कमी होईल आणि हिंदूंची लोकसंख्या कमी झाली तर भारतात भारतामध्ये स्वातंत्र्य राहणार नाही, लोकशाही राहणार नाही, भारताचा इराण होईल. इराणमध्ये तिथल्या सत्ताधीशांना विरोध केला म्हणून पाचशे तरुण मुलांना सहा महिन्यापूर्वी फाशी दिलं होतं, हे लक्षात ठेवा. असा तो इराण आहे. भारताचं सार्वभौमत्व, भारताची एक वेगळी ओळख या संपूर्ण जगामध्ये. भारताची ओळख काय आहे? अमेरिकेची ओळख अशी आहे की अमेरिका जगामध्ये दोन देशांना लढवत ठेवतो आणि शस्त्रास्त्रांचा व्यापार करून पैसे कमावतो. चीनची ओळख अशी आहे की चीन करोना निर्माण करतो. पाकिस्तानची ओळख अशी आहे, पाकिस्तान दहशतवादी निर्माण करतो. परंतु भारताची ओळख अशी आहे की भारत करोनाची लस लोकांना देतो, लोकांना रोगमुक्त करतो. म्हणून आमच्या पंतप्रधानांच्या पाया पडायला इतर देशांचे राष्ट्रप्रमुख सुद्धा येतात. नरेंद्र मोदींचं काम किती महान आहे. ज्या रशियामध्ये लाल बहादूर शास्त्रींचा संशयास्पद मृत्यू झाला, आमच्या पंतप्रधानांचा एकोणीसशे पासष्ट साली संशयास्पद मृत्यू त्या ठिकाणी झाला, त्या ठिकाणी त्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदींना देण्यात आला. म्हणजे जगाच्या सगळ्या वातावरणामध्ये फरक झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून तुमची जबाबदारी पार पाडायला पाहिजे. आर्थिक बहिष्काराची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. युसुफ चौगुलेला जिवंत ठेवायचं नाही हा संकल्प तुम्ही केला पाहिजे. सर्व धर्म समभाव तुम्ही चुलीत टाकला पाहिजे आणि सर्व हिंदू समभाव बाळगला पाहिजे. मला असं कळलेलं आहे, मला असं कळलेलं आहे की त्या मुसलमान मुलांनी ज्याने आमच्या मुलीला बिघडवलं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक उल्लेख करून जातीवाचक उल्लेख करून चांभारडे अशी शिवी आमच्या मुलीच्या नातेवाईकांना दिलेली आहे. आणि याच्यानंतर अॅट्रॉसिटीची केस दाखल झाली, परंतु त्या केस प्रमाणे त्या नालायक माणसाला अद्याप अटक झाली नाही. ही वस्तुस्थिती आहे, दुर्दैव आहे. म्हणजे तुम्हाला माहिती का, एक असं म्हणतात, एक कविता आहे, उद्धवा अजब तुझे सरकार, पतिव्रतेच्या गळामध्ये धोंडा आणि वेश्येला मणियार, त्या पद्धतीने हा युसुफ चौगुलेला जर सांभाळत असेल, त्या मुसलमान गुंडाला ज्यांनी पोरगी पळवली त्याला संरक्षण देत असेल, त्याला पळून जायला मदत करत असेल, तर याची बदली झालीच पाहिजे. तुम्हाला तुम्हाला दहा वेळा आंदोलन करावं लागलं तरी चालेल, परंतु हा घरी आल्याशिवाय तुम्ही थांबू नका. जय श्रीराम.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.